स्वागत आहे तुमचं Technical goat farmingमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, 100% तुमचा व्हिडिओमध्ये फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असलाल तर एक सबस्क्राईब करा. तर आज आपण शेडवरचे पिल्ले घेऊन आलेलो आहे चरायला. तुम्ही पाठीमागं बघू शकता तूर आहे. तर आपल्या शेतामध्ये तूर आणि कापूस दोघांचे पण लागवड झालेले आहे. तर आपण कापूस वेचणी झालेली आहे आणि शेळीचे पिल्ले आपण कापसामध्ये सोडलेले आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये खूप सारे लोकांनी कमेंट केले होते की आमच्या शेळीचे पिल्ल्याचे वजन वाढत नाही आणि वेट पण वाढत नाही. तर त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवता. तर सगळ्यात पहिले मी माझे शेडवरचे पिल्ले दाखवतो तुम्हाला. 3 महिन्याचे पिल्ले आहे, बघा कशी ग्रोथ आहे आणि चमक पण आहे. तर पाठीमागला कॅमेरा चालू करतो मी. तर हे बघा, 3 महिन्याचे पिल्ले आहेत सगळे, कशी चमक आहे आणि वेट पण बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी सगळे पिल्ले दाखवतो. बघा हे पिल्ले आहे. ही जी अलीकडे पिल्लू आहे ते 2 महिन्याचं आहे आणि पलीकडे पिल्ले 3 महिन्याचे आहे. तर तुम्ही बघू शकता कशी चमक आहे पिल्ल्यामध्ये, कशी हाईट आहे. आता हे सगळे पिल्ले व्यापाऱ्यांना आपल्याला एक 5-6 हजार रुपयाला मागितलेले आहेत, पण आपण काही पिल्ले दिलेले नाहीत, कारण की 2 महिन्यामध्ये हेच पिल्ले 8-9 हजार रुपयाला विकणार आहेत. त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे. आणि पिल्ल्याच्या ग्रोथसाठी, वेट वाढण्यासाठी हे एक स्पेशल व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे, लाईक करावं लागणार आहे, जेणेकरून मी ते व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि 100% ते जर व्हिडिओ पाहितला तुम्ही तर तुमचे 4 महिन्यामध्ये कमीत कमी 7-8 हजाराचं पिल्लू विकलं पाहिजे, एवढं मी 100% तुम्हाला सांगणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूया. तुम्हाला सध्या मी आपले पिल्ले दाखवणार आहे. हे बघा, हे 8 पिल्ले आहेत, तुम्ही बघू शकता. 3-3.5 महिन्याचे पिल्ले आहेत, त्याच्यामध्ये 2 पिल्ले 2 महिन्याचे पण आहेत. तर तुम्हाला सगळी माहिती, सविस्तर माहिती सांगणार आहे. पिल्ल्याची ग्रोथ कशी करायची, वेट कसा वाढवायचा, कलर कसा आणायचा पिल्ल्याला, चमक कशी आणायची. त्यासाठी तुम्ही एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलला जे नवीन शेळीपालक आहेत त्याच्यासाठी तर खूप महत्त्वाचा चॅनल होणार आहे, कारण की आपल्या चॅनलवरती खोटी माहिती भेटत नाही, खरी माहिती असते आपल्या चॅनलवरती. जे काय आहे ते तुमच्यासमोर असते आणि प्रॅक्टिकल आपण तुम्हाला मी करून पण दाखवणार आहे की कोणतं मिनरल मिक्सचर द्यायचं, भरडा किती द्यायचा आणि केव्हा द्यायचा, आणि मग भरड्यामध्ये घटक कोणते टाकायचे. तर सगळी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटणार आहे. तर व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.